सलगरे येथील श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला सुरुवात. गुगुळ हा धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. सलगरे येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा सुरू होऊन 10 वर्षे पूर्ण होत आहेत. अल्पावधीतच या यात्रेला मोठे स्वरूप प्राप्त झाले असून चालू वर्षी भरलेल्या यात्रेमध्ये मेवा मिठाईची दुकाने, पाळणा खेळणी आले असून करमणुकीसाठी ऑर्केस्ट्रा व तमाशाचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी गुगुळ हा धार्मिक कार्यक्रम घेण्यात आला. गुगुळ हा वाजत गाजत विठ्ठल मंदिरापासून सुरुवात झाली. धार्मिक प्रथेप्रमाणे गुगुळाची पूजा करून सिद्धेश्वराच्या नावानं चांगभलच्या गजरात मिरवणुकीने गुगुळ काढण्यात आला. यामध्ये 101 भक्तांनी गुगुळ कार्यक्रमात सहभाग घेतला होता. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवावर असलेल्या श्रद्धेपोटी या कार्यक्रमात ग्रामस्थांनी मोठ्या भक्तिभावाने सहभाग घेतला होता.
गुगळाच्या मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा होतील. यानंतर गुगळाच्या मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा होतील. भाविक भक्तांनी आपल्या चपला पादत्राणे मंदिरासमोर ठेवू नये, जरा दूर ठेवाव्या.
मुख्य चौकात आल्यानंतर मोठे रिंगण काढून उत्साहाने गुगुळ डोक्यावर घेऊन नृत्य करण्यात आले. यावेळी त्या भक्तगणांच्या चेहऱ्यावरील भक्तिभाव वाखाणण्यासारखा होता. शेवटी श्री सिद्धेश्वर मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा काढून सिद्धेश्वराची आरती म्हणून गुगुळ कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी यात्रा महोत्सवाविषयी बोलताना सरपंच तानाजी पाटील म्हणाले,
भैरवाच्या नावानं, घोड्याच्या नावानं.
नमस्कार. सलगरगावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा 15 तारीख ते 19 तारखेपर्यंत अशी 5 दिवसाची यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. आज यात्रेचा दुसरा दिवस आहे. म्हणजे देवाचा गुगुळ जो काढायचं म्हणतो आपण, तो देवाचा गुगुळ आता निघालेला आहे. जवळ 101 गुगुळ या ठिकाणी गावामधल्या भक्तांनी धरलेले होते. त्याचबरोबर उद्याच्याला <clears throat> या यात्रेचा तिसरा दिवस आहे. उद्या पुरणपोळीचा नैवेद्य आहे. सलगर आणि परिसरातील सर्वच आपल्या माता भगिनी पारंपरिक वेशामध्ये वाजत गाजत या ठिकाणी नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य आणून या ठिकाणी देवाला अर्पण करतात. त्याचबरोबर परवा दिवशी या ठिकाणी या सिद्धेश्वर यात्रेचा मुख्य दिवस म्हणजे किंवा एक आकर्षण असा दिवस म्हणजे पालखी भेटीचा दिवस. सलगर आणि आसपासच्या विभागातल्या एक 10 ते 12 मानाच्या पालख्या एकत्र या सलगरच्या स्टँड चौकामध्ये येतात. त्याचबरोबर सिद्धेश्वरची सुद्धा पालखी त्या इतर पालख्यांच्या भेटीला जाते आणि त्यांची गळाभेट होऊन त्या ठिकाणी पुन्हा या एक रिंगण होऊन पुन्हा मंदिराकडं प्रस्थान होतं आणि मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा करून माणिक आरती होऊन या ठिकाणी पालखी सोहळा एक आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी या यात्रेच्या निमित्तानं साजरा होतो आहे. त्याचबरोबर शेवटचा दिवस या ठिकाणी विविध स्पर्धेचा असतो आणि विविध स्पर्धा झाल्या की यात्रेचा हा शेवटचा दिवस आहे. मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की यात्रा मिरज पूर्व भागामध्ये या ठिकाणी एक मोठी यात्रा म्हणून या सलगर गावाच्या यात्रेकडे बघितलं जातं. वास्तविक सलगर गावाला यात्रा नव्हती, ह्या यात्रेचं आमचं 10वं वर्ष आहे. कर्मसंयोगानं या ठिकाणी सलगर गावाच्या सर्व ग्रामस्थांच्या प्रयत्नातून या सलगर गावच्या ग्रामदैवत श्री सिद्धेश्वराचा तीर्थक्षेत्र कमधून या ठिकाणी तीर्थक्षेत्र बमध्ये समावेश झालेला आहे आणि याच्यासाठी या सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय विद्यमान आमदार आदरणीय सुरेशभाऊ यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी तीर्थक्षेत्र बचा दर्जा मिळालेला आहे. लवकरच आपणाला या ठिकाणी 5 कोटीचा निधीसुद्धा मिळणार आहे आणि या ठिकाणी सलगर गावच्या ग्रामदैवताचा एक जीर्णोद्धार करून या मंदिरामध्ये श्री गणेशाची मूर्ती त्याचबरोबर बाळूमामाच्या मंदिराचं सुद्धा या ठिकाणी लवकरच स्थापना होऊन हे मिरज पूर्व भागामधलं एक मोठं मंदिरसुद्धा या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.